व्हिडिओ नंबर एकशे अठ्ठ्याण्णव. चला तर सुरू करूया, बघूया आजचा काय विषय ते. मित्रांनो, विषय गंभीर आहे आणि महत्त्वाचा आहे. बघूया काय. हवामान शास्त्रज्ञांनी दिले चिंताजनक संकेत, काय ते बघूया. भारतासह जपान, अमेरिका, युरोपमध्ये वसंत ऋतू जवळजवळ अदृश्य होण्याच्या मार्गावर आहे. अरे बापरे. यामध्ये अलीकडच्या काळात ऋतू परिवर्तन ऋतू परिवर्तन असल्याचे तर दिसून येत आहेच आणि कराव्या लागणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. विशेष करून उत्तर भागात उत्तर भारतात फेब्रुवारी महिन्यातच उन्हाळा सुरू होऊ शकतो. बापरे, असाही अंदाज वर्तविला जात आहे. हा ऋतू बदल संपूर्ण विश्वासार्ह, गंभीर व चिंतेचा विषय ठरणार आहे. बापरे. वातावरणातील बदल, green house gas effect, marine ecosystem आदी कारणांबाबतच्या सखोल संशोधनात्मक अभ्यासानंतर अमेरिकेतील प्रसिद्ध climate science and climate centre संस्था तसेच युरोपियन कमिशनद्वारा संचलित Copernicus climate change service C B S शास्त्रज्ञांनी मद सतत याच दशकाच्या दशकाच्या व्यापक संशोधनाच्या अभ्यासानंतर याबाबतची चिंता व्यक्त केली आहे. बापरे. मित्रांनो, एक क्लायमेट सायन्स अँड क्लायमेट सेंटरचे उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील हवामानशास्त्रज्ञ एंड्रू पर्सिंग यांची यांनी म्हटले आहे की एकोणीसशे सत्तर ते दोन हजार तेवीस या पाच दशकादरम्यान भारतासह जपान, अमेरिका, युरोपमध्ये वाढत असलेल्या उन्हाच्या आकडेवारीनुसार आणि इतर काही परिणामांच्या सखोल संशोधनाच्या आधारे एक अहवाल तयार करण्यात आला आहे. काय ते बघूया. युरोपियन कमिशनद्वारा संचलित कोपर्निकस क्लायमेट सर्व्हिस सिप्रियस द्वारा मार्चमध्ये दाखल करण्यात आलेल्या अहवालातही फेब्रुवारी दोन हजार चोवीस गेल्या शंभर वर्षातील सगळ्यात उष्ण महिना नोंदविला गेला आहे. बापरे. अठराशे पन्नास ते एकोणीसशे या काळात औद्योगिक क्रांतीच्या आधी वैश्विक तापमान सुमारे वन पॉईंट सेवन सेवन डिग्रीने वाढण्यास सुरुवात झाली होती. पॅरिस करारावेळी फेब्रुवारीत एवढे जागतिक तापमान सरासरी वन पॉईंट फाय अंश सेल्सिअस मर्यादेच्या आत होते.
दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये या मर्यादेपेक्षाही अधिक तापमान नोंदवले गेले आहे. भारतात थंडीचे दिवस झाले कमी. अमेरिकेतील प्रसिद्ध Climate Science and Climate Centre संस्था तसेच युरोपियन कमिशनद्वारा संचलित कोपर्निकस क्लायमेट सेंटर सर्व्हिस सिब्रियस या दोन्ही क्लायमेट रिपोर्ट्समध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे की आमच्या पाच दशकाच्या संशोधनात्मक अभ्यासानुसार माहिती मिळाली आहे की भारतामध्ये हिवाळ्यात थंडीचे दिवस सातत्याने कमी होत जात आहेत. तर बापरे, फार चिंतेची विषय चिंतेचा विषय मित्रांनो. तर उष्णतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. बापरे. उदाहरणार्थ मणिपूरमध्ये सरासरी तापमान टू पॉईंट फाय डिग्रीने वाढण्याचे नोंदविण्यात आले आहे. दिल्लीत सरासरी तापमान झिरो पॉईंट तेवीस डिग्री सेल्सिअसने अधिक नोंदवले गेले आहे. याशिवाय उत्तर भारत आणि मध्य भारतातील राज्यात हिवाळ्यात जानेवारीच्या शेवटी आणि फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच उन्हाळा जाणवू लागला आहे. बापरे. राजस्थानात फेब्रुवारीमध्ये सरासरी महत्तम तापमान टू पॉईंट सिक्स डिग्री सेल्सिअसवर सेल्सिअस असू होऊन अधिक वाढलेले नोंदविण्यात आले आहे. दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीरमध्ये पण सरासरी कमाल तापमान टू पॉईंट झिरो डिग्रीने वाढलेले आहे. बापरे. सन दोन हजार तेवीसमध्ये हिवाळ्यात हवामान विभागाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात एकही दिवस थंड लहरी नोंदविल्या गेल्या नाही. बाप. या परिवर्तनाचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रात दोन हजार तेवीसचा हिवाळा तुलनेने खूपच कमी जाणवला होता. म्हणजेच हिवाळ्यात सुद्धा वातावरण गरम होते. भारतासह सम समग्र विश्वातील निष्णात हवामान शास्त्रज्ञांनी गंभीर चिंता व्यक्त केली गेली आहे की भारतासह समग्र विश्वास असंख्य लोक रोज जीवनात कोळसा, लाकूड आणि शेणापासून बनवलेल्या गोवऱ्या, नैसर्गिक गॅस, ऑइल, ज्याला हवामान शास्त्रज्ञ फॉसिल फॉसिल फ्युएल म्हणतात, याचा वेगवेगळ्या कारणासाठी उपयोग करतात. या सर्वांच्या उपयोगामुळे या संपूर्ण वर्षात वातावरणात उष्णतेचे प्रमाण वाढले आहे. बापरे.
भारत हवामान विभागाचे additional director general doctor Anupam Anupam Kashyapi म्हणतात कश्यपी म्हणतात की व्यापक आणि सातत्यपूर्ण संशोधनानंतर असे आढळले आहे की फॉसिल फ्युल म्हणजे लाकूड, गोवऱ्या आणि नैसर्गिक गॅस आदी गोष्टीपासून दोन हजार तेवीसमध्ये वातावरणात एकशे वीस मेट्रिक टन मिथेन वायू पसरला गेला होता. अरे बापरे. भारतासह जगभरात वसंत ऋतू गायब होणार, फेब्रुवारीमध्ये उन्हाळा सुरू. पाच दशकाच्या सखोल संशोधनानंतर प्रसिद्ध केलेले निरीक्षण. असे हे निरीक्षण मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि याच्यावरती गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. तरी तुम्ही युवा पिढी आहात, याच्यावर तुम्ही विचार करू शकता आणि तुमचे मत मांडू शकता आणि त्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर ह्या व्हिडिओचा अभ्यास करा आणि तुम्हाला काय सांगता येईल, तुम्हाला काय मत मांडता येईल ते तुम्ही सरकारकडे मांडू शकता किंवा यंत्रणेला सांगू शकता. त्याप्रमाणे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. नमस्कार. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार. जय हिंद.